अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
शाम तक उनका समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूं.
नहीं,
इतके चांगले व्यक्तिमत्व आहेत, मग त्यांना कधी राष्ट्रवादीत बोलावं असं नाही वाटलं तुम्हाला?
नाही वाटलं, कारण ते राष्ट्रवादीत आल्यानंतर माझंच महत्व कमी झालं असतं ना. त्यांना राष्ट्रवादीत कसं आणायचं? अरे आम्ही काय तिथं गोट्या खेळायला आलो का?
फडणवीसजी, मला याच्यावर कमेंट पाहिजे तुमची फडणवीसजी.
तो आता तुमचा कुठला पक्ष आहे? तुम्ही राष्ट्रवादी खरा. आता तो कोणाचा आहे ते लोकांनी ठरवलं आणि
शिवसेना कोणाची आहे तेही ठरवलं.
ते ठरवलं आणि
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो. खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते. तर कळणार कसं ह्याच्या मनात काय?
आता समाधानी आहात का झेंडे बघायला मिळाले?
आता समाधानी आहे आणि तुमची तब्येत बघून पण समाधानी. परंतु त्याला हे टीव्ही वाल्याचं फार अवघड झालं. मला ती आता चिठ्ठी आली, टीव्हीवर कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, पेट्याचा तुरा खोचा. आता मला काही डोळे असे आहेत माझ्या पेटाचा खोलगोची झाले ते काय खऱ्याची दुनियाच राहिली नाही. बरं मी बोललो की बघा अजित पवार कसं बोलतो, काय खरं ते बोलतो काय चुकीचं बोललो, मला तर काही कळत नाही. फार तर इथून पुढे असं कर बाळासाहेब, कुठं सभा असली की एक आरसा असा लावून चला, म्हणजे मी मतदार आरसा बघत जाईल की काय.
जेवण.
आणि हा पवार साहेब, अरे थांब रे बाबा, दादा पादा थांब. त्याच्यामध्ये अगं बघ ना, आता मी विचारतो काय त्या. अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट. पवार साहेब, अरे थांब रे बाबा, दादा पादा थांब. त्याच्यामध्ये अगं बघ ना, आता मी विचारतो काय.
अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
शाम तक उनका समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूं.
नहीं,
कुठे विट्टी दांडू खेळायचे, कुठेही भोवरे खेळायचे. आताच्या पोरांना गोट्या माहित नाही. गोट्या माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु खेळायच्या गोट्या माहिती. दिवसा ज्यांच्या बरोबर असाल, रात्री पण त्यांच्याच बरोबर. त्याच्यामुळं अरे थांब रे थांब, एकच मामा आहे म्हणूनच आणलाय निवडून. जरा गपच, जरा मामीचं पण नाव घे, मामी नाराज होती.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो. खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते. वाटतंय गारगार वाटतंय, आता कसं वाटतंय?